तर कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमचं स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की मित्रांनो, आज आपण तुम्ही इथे बघू शकता, आपण आलेलो आहोत पोल्ट्री फार्मिंगवरती आणि तुम्हाला आज मी इथं पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी, तुमच्या शेतकऱ्यांसाठी खूपच कामाची राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो की सगळ्यात आधी हे जे कोंबड्या आहेत, आत्ता 40 दिवसाच्या झालेल्या आहेत आणि ज्यावेळेस आपण ह्या कोंबड्या आणल्या होत्या, त्यावेळेस फक्त एक दिवसाच्या ह्या पिल्ले होते. ह्या कोंबड्या असे पिल्ले होते एक दिवसाचे फक्त, ज्यावेळेस आपण आणले होते. आणि ज्यावेळेस आपण स्टार्टिंगला पिल्ले आणले होते, त्यावेळेस आपण त्यांना खाद्य काय दिलं होतं? तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण इथे अशा प्रकारे जे तुम्ही बघू शकता, इथं मोकळं वातावरण आहे. मग त्यावेळेस जेव्हा आपण पिल्ले आणले होते, त्यावेळेस सगळं आपण हे जे सीड आहे आपण मारलेलं आहे, सगळं पॅक केलं होतं. आणि तुम्ही इथे बघू शकता, सध्या आपण हे मोकळं सोडलेलं आहे. जसं जसं वातावरण होत जातं, तसं तशा प्रकारे आपण जे आपण उघड जाग इथं पॅकिंग वगैरे केली जाते. तर सगळ्यात आधी बघू शकता, ज्यावेळेस आपण पिल्ले आणले होते, त्यावेळेस आपण त्यांना खाद्य काय दिलं होतं? तर मित्रांनो, त्यावेळेस आपण गूळ वगैरे त्यांना खाद्य दिलं होतं आणि सगळ्यात आधी आपण खाली पेपर वगैरे हातरले होते आणि पेपरवरती त्यांना गूळ वगैरे आपण दिला होता. आणि सध्या बघू शकता तुम्ही इथे कशा प्रकारे इथे खाद्य दिलेलं आहे. आणि हे जे खाद्य आहे आपल्याला कंपनी थ्रू आपल्याला देत आहे. तर आपल्याला खाद्य विकत आणायची काहीच गरज नाही, ते आपल्याला कंपनी थ्रू प्रोव्हाइड होते. आणि तुम्ही ते बाकी बघू शकता, आता हे जे कोंबड्या आहे अशा प्रकारे आहेत. तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता, अशा प्रकारे इथे कोंबड्या आहेत आणि किती सुंदर प्रकारे इथे हे बनलेले आहे, त्यांची तब्येत वगैरे झालेली आहे. आणि मित्रांनो, हे जे आपण काळजी खूप चांगल्या प्रकारे घेतलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, हे किती सुंदर प्रकारे असे झालेले आहेत. आणि एक कोंबडी ही 500च्या पुढं तरी जाते. आणि बघू शकता, आणि ह्याचा जो प्रॉफिट आहे खूपच जास्त महिन्याला आपण म्हणजे हे कोंबड्याला बघू शकता तुम्ही, 40 दिवस सध्या झालेले आहेत आणि आता हे विकण्यासाठी येणारच आहेत. आता 4-5 दिवसात आपण ह्याची विक्री करणार आहोत आणि ह्याचं जे प्रॉफिट आहे ते आपल्याला खूप जास्त होणार आहे. तर मंथली आपलं इन्कम होणार आहे 1 लाखाच्या पुढं. तर बघू शकता तुम्ही, आणि ते आपण बघू शकता अशा प्रकारे ते पाण्याची वगैरे आणि खाण्याची पण सोय केलेली आहे, जेणेकरून कोंबड्यांना खाण्यासाठी खूप जास्त चांगल्या प्रकारे यावं आणि पिण्यासाठी पाणी पण आपण इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला इथं पोल्ट्री फार्म आहे आणि खूप जास्त सुंदर अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आणि तुम्हाला आजची Information कशी वाटली आणि जर तुम्हाला काही अजून ह्याच्याबद्दल Information पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching. आणि तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला मी पूर्ण सगळा पोल्ट्री फार्म दाखवत आहे.